आणि यानंतर आता काही राजकीय बातम्यांचा आढावा घेऊया. पुनर्वसनाचे वेध लागलेल्या धनंजय मुंडेंच्या वक्तव्याची दखल पक्षाचे अध्यक्ष अजित पवारांनी घेतली. धनंजय मुंडेंच्या विनंतीला मान दिला जाईल, त्यांच्या विनंतीचा विचार केला जाईल असं खुद्द अजित पवारांनी म्हटलं. गेल्या काही दिवसांपासून मुंडे बंजारा समितीच्या मोर्चानिमित्त पुन्हा व्यासपीठांवर दिसू लागले. त्यामुळे मुंडेंची पुनर्वसनासाठीची धडपड असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे ajit pawar मुंडेंना नेमकी कधी आणि कशी संधी देणार हे पाहावं लागेल. संतोष देशमुख हत्येप्रकरणी बाल्मिक कराडचं नाव पुढे आल्यानंतर धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला होता.
हा सत्कार बघून पुन्हा एकदा तटकरे साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं ठेवू नका. जबाबदाऱ्या कसं, हीच विनंती करतो.
त्यांच्या विनंतीचा मान केला जाईल, सूचनेचं पालन केलं जाईल. त्यांच्या विनंतीचा मान केला जाईल, सूचनेचं पालन केलं जाईल.
दरम्यान या सगळ्या प्रकरणी आता विविध प्रतिक्रिया आलेल्या आहेत. chhagan bhujbal आणि manoj jarange काय म्हणतात आपण पाहूया.
त्यांनी तसं म्हटलंच असेल तर ते पक्ष जो आहे तो विचार करेल आणि तोपर्यंत आपलं मी मात्र एवढंच सांगेन की एक काम जरूर आहे आपल्याकडे, बाकीचं ते काही अजितदादा बघतील, पण स्वर्गीय gopinathrao munde यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे, ओबीसीचं आरक्षण करणे, ते काम मात्र जे आहे आहे आणि त्याच्यामध्ये आपण सहभागी झालं तर बरं आहे, त्यांचं पण स्वप्न पूर्ण होईल.
मग रोजगार आम्ही तर कामावर जाईन मला बाराशे कांदा हा तरी काम आहे. ती काय माझा प्रश्न आहे का काय, ती त्यांचं ते राजकीय प्रश्न आहे, ते तुझं काही करू काय आपल्याला काय ते देणं घेणं नाही ना. मराठ्याच्या वाट्यात जायचं नाही, हा पुन्हा आमच्या नादी लागायचं काम करायचं नाही, ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा, नसता अजितदादाला सुद्धा अडचण उभा करणार नाही. हा, मराठ्यांचा जर त्रास झाला रे बाबा, अजितदादाचा कार्यक्रम झाला.